जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 14 नोव्हेंबर इसवी सन 1664 अफझलखानाला जावळीच्या निबिड जंगलात युक्तीने आणून मारल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या ताब्यात कोकण किनारपट्टीचा काही भाग आला. महाराजांनी आरमारांचे महत्त्व ओळखून मोक्याच्या जागा बघून त्या ठिकाणी आपले आरमार उभे केले आणि त्याच्या सहाय्याने कोकणातील बंदरामधून चालणाऱ्या व्यापारावर नियंत्रण मिळवले. 3 नोव्हेंबर 1664ला महाराजांच्या 65 नौकांच्या आरमाराने वेंगुर्ला बंदरातून 2 जहाजे ताब्यात घेतली. 4 तास चाललेल्या नाविक चकमकीनंतर एक जहाज मराठ्यांनी ताब्यात घेऊन खारेपाटणला नेले. ते जहाज विजापूरच्या अली आदिलशहाची आई बडी बेगम हिचे होते. जहाजावरील लूट विजयदुर्ग किल्ल्यावर ठेवण्यात आली. 8 नोव्हेंबरला आणखी 2 जहाजे मस्कतहून वेंगुर्ला येथे आली. त्यातील एक कानडी लोकांचे होते, ते कर्नाटकाकडे निघून गेले. पुन्हा एकदा मराठ्यांचे 30 जहाजांचे आरमार वेंगुर्लेला आले. दुसरे जहाज डचांचे नसल्याचे कळताच मराठ्यांनी त्यावर तोफा डागल्या. त्या जहाजावरूनही प्रत्युत्तरादाखल मराठ्यांच्या तोफा डागण्यात आल्या. 14 नोव्हेंबर इसवी सन 1665 कार्तिक वैद्य द्वितीया शके 1587 संवत्सर विश्वासू मंगळवार. महाराज थोडे निवांत होते. महाराज मोगल आणि आदिलशहाचे राजकारण पाहता राजगडावर निवांत होते. याच काळात मिर्झा जयसिंगच्या मदतीस जाण्याची तयारीही राजे करत होते. 14 नोव्हेंबर इसवी सन 1668 कार्तिक वद्य षष्ठी शके 1590 संवत्सर किलक वार शनिवार. श्री सप्तकोटीश्वराचा जीर्णोद्धार. महाराज श्री सप्तकोटीश्वराच्या दर्शनास गेले असताना तेथील पडीक झालेल्या देवालयाचा जीर्णोद्धार करण्याची इच्छा झाली. लगेच देवालयाचे बांधकाम करण्याची आज्ञा दिली व स्वतः पहिला चिरा बसविला. श्री सप्तकोटीश शके 1590 कीलकाब्दे कार्तिक कृष्ण पंचम्या सोमेश्री शिव आज्ञा देवालयस्य प्रारंभ हा शिलालेख देवळाच्या बांधकामात बसविलेला आहे. 14 नोव्हेंबर इसवी सन 1679 कार्तिक वद्य शके 1601 सिद्धार्थी संवत्सर वार शुक्रवार. शंभूराजेंना घेऊन दिलेरखानाची नवी खेळी.
अत्यंत घातकी व क्रूरकर्मा दिलेर खानाने विजापूरचा वेढा घालून विजापूरच्या नाड्या करकचून आवळल्या. राजकारणात माहीर असणाऱ्या छत्रपती शिवरायांनी दिलेर खानाची खोड चांगलीच सोडायचे ठरविले. विजापूरला वेढा घालून बसलेला दिलेर खानास शह देण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांच्या दक्षिण सुभ्यात जबरदस्त उठावणी करून मुघलांनी दे माय धरणी ठाय असं त्यांना करून सोडलं. दक्षिणचा सुभेदार शहजादा मुअज्जम औरंगाबादेस असताना सुद्धा त्याची कोणतीही पर्वा न करता छत्रपती शिवरायांनी औरंगाबादपासून म्हणजेच आताच्या संभाजीनगर येथून अवघ्या 64 किलोमीटरवरील अत्यंत समृद्ध व संपन्न व्यापारी पेठेला अत्यंत त्वरेने हल्ला करून सतत 4 दिवस खणत्या लावून लुटले. ही बातमी समजल्यावर दिलेर खान विजापूर किल्ला काबीज करणे जमत नाही हे पाहून दुय्यम सरदाराला विजापूरचा वेढा कायम ठेवून संभाजी महाराजांना आघाडीवर ठेवून मराठ्यांचा मिरज पन्हाळा हा प्रदेश जिंकून घेण्यासाठी कूच केले. 14 नोव्हेंबर इसवी सन 1679 पठाण बहलोल खान मरण पावला होता. त्यामुळे आता सिद्दी मसूद हा आदिलशहाचा वजीर होता. याच मसूदने जौहरचा जावई पूर्वी महाराजांना विशाळगडाच्या वाटेवर पकडण्यासाठी जंग जंग पछाडले होते. परंतु आता हाच मसूद दिलेरला प्रचंड घाबरला अन त्याने छत्रपती शिवाजी महाराजांना मदतीची साद घातली. आदिलशहाने महाराजांनी आजपर्यंत घेतलेल्या शाही मुलखाला अधिकृत परवानगीच देऊन टाकली. महाराजांच्या दक्षिणी पंथाच्या एकजुटीतला दुसरा महत्त्वाचा दुवा देखील आज साध्य झाला. महाराजांनी आदिलशहाला निर्धास्त राहायला सांगितले आणि त्यांनी गनिमी काव्याने दिलेरची अक्षरशः लांडगेतोड सुरू केली. शेवटी विजापूरचा नाद सोडून दिनांक 14 नोव्हेंबर 1679 रोजी दिलेरच्या फौजा तिकोटीच्या रोखाने वळल्या. 14 नोव्हेंबर इसवी सन 1683 कर्नाटक प्रांतात म्हैसूरकर चिक्कदेवराय हा प्रबळ सत्ताधीश होता. त्याने मदुरेच्या राज्याचा बराचसा भाग आपल्या ताब्यात घेतला होता. चिक्कदेवरायाने त्रिचन्नापल्ली घेतली असती तर मराठ्यांच्या जिंजी आणि तंजावरला धोका निर्माण झाला असता. म्हणून चिक्कदेवरायाला आवर घालण्यासाठी संभाजीराजेंनी म्हैसूर राज्यात स्वारी करायचे ठरवले. त्यासाठी त्यांनी इक्केरीचा नायक आणि कुतुबशहाशी तह केला आणि त्यांच्या सहाय्याने म्हैसूरवर आक्रमण केले. या लढाईत शंभूराजेंनी आपल्या बाजूला बसप्पा नायक, कुतुबशहा, एकोजीराजे, हरजीराजे एवढे सेनानी एकत्र केले व म्हैसूरकर चिक्कदेवरायाला एकटे पाडले. त्यामुळे त्याला मुघलांची मदत घ्यावी लागली. पण ती मदत येईपर्यंत मराठ्यांनी बराचसा मुलूख काबीज केला होता. पुढे बेदनूरच्या राणीनेही मराठ्यांना सहाय्य केले. त्यामुळे मराठ्यांविरोधात आपला टिकाव लागत नाही हे पाहून त्याने मराठ्यांशी तहाची बोलणी करून खंडणी देण्याचे कबूल केले. चिक्कदेवराय तह करणार असल्याची बातमी देणारे पत्र कुडालोर येथील फोर्ट सेंट जॉर्जला पाठवण्यात आले होते. 14 नोव्हेंबर इसवी सन 1693 संताजी विजापूरकडील मोगली प्रदेशात असताना त्याच्या पाठीवर बादशहाने ताबडतोब हिम्मत खानास पाठविले. माणगावजवळ संताजी व खान यांची गाठ पडली. हिम्मत खानाच्या मदतीस आणखी मोगल सरदार येऊन मिळाले. विक्रम दलीजवळ लढाई होऊन संताजींचा पराभव झाला. यावेळी अमृतराव निंबाळकर हे संताजींसोबत होते. 14 नोव्हेंबर इसवी सन 1703 कोकणचे सुभेदार कृष्णाजी अनंत यांना व्हिसेरेईने पाठवलेले पत्र. मेलुंदी म्हणजे सिंधुदुर्ग या बंदरात आणि खांदेरी बेटालगत आमच्या लोकांवर हल्ले होऊन त्यांची चीजवस्तू लुटली गेली. ती लूट आम्हाला परत मिळाली पाहिजे व ह्या प्रकाराला जबाबदार असलेल्या अधिकाऱ्यांची आणि सुभेदारांची डोकी उडवली पाहिजेत. व्हिसेरेईने वरील पत्र कोकणचे सुभेदार कृष्णाजी अनंत यांना पाठविले होते. 14 नोव्हेंबर इसवी सन 1784 महादजी शिंदे आणि शहा आलम यांची भेट. पानिपत झाले, मराठे पडले आणि मराठा स्वराज्याला उतरती कळा सुरू झाली आणि मग इथून पुढे इंग्रजांचे अंमल भारतावर चालू झाले. मुळात पानिपतानंतर मराठ्यांनी जी गरुड भरारी मारली त्याला इतिहासात तोड नाही. हिंदुस्थानाचा पाटील म्हणून सर्वश्रुत असणाऱ्या अलिजा बहादर महादजी शिंदे यांच्या जीवावर मराठा स्वराज्याची गरुड भरारी म्हणायला हरकत नाही. 1784च्या ऑक्टोबर महिन्यात ग्वाल्हेरहून आग्रा येथे महादजी शिंदे आले तेव्हा मोगल सरदार अफरासाईब खान याने त्यांचे वीरोचित स्वागत केले. पण हे मुहम्मद बेग हमदानी या मोगल अधिकाऱ्यास अजिबात सहन झाले नाही. त्याने अफरासाईब खान याची 3 नोव्हेंबर रोजी हत्या घडवून आणली. त्यामुळे मराठे सावध झाले. शिंद्यांचा सरदार अंबुजी इंगळे यांनी हमदानीवर आक्रमण केले व त्याला पकडून आग्र्याच्या किल्ल्यात अतिशय कडक बंदोबस्तात कैदेत डांबले. महादजींच्या आग्रा आगमनाचे वृत्त कळताच मोगल सम्राट शाह आलम खुद्द जातीने दिल्लीहून आग्रा येथे आला. शाह आलम आणि महादजी यांची फत्तेपूर सिक्री येथे 14 नोव्हेंबर 1784 अतिशय थाटात भेट झाली. यावेळी महादजी यांनी 121 सुवर्ण मोहरा शाह आलम यास नजराना केल्या. काही दिवसांनी शाह आलम आणि महादजी शिंदे राजधानी दिल्ली वापस आले. बादशहाने महादजीला वकील ई मुतालिक म्हणजे साम्राज्याचा सर्वश्रेष्ठ प्रशासकीय अधिकारी या पदावर नेमले. 14 नोव्हेंबर इसवी सन 1794 सामाजिक क्रांतीचे प्रणेते क्रांतिगुरू लहुजी सावळे यांच्या 226व्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. यांचा मृत्यू 17 फेब्रुवारी 1881 रोजी वाकडेवाडी, संगमपूल, पुणे येथे झाला.